राज्याचे शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस दीपकभाई मित्रमंडळ आणि शिवसैनिकांच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रमांसह केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित राहत मंत्री दीपक केसरकर यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. दीपक केसरकर यांच्या कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रम दीपकभाई मित्रमंडळ आणि शिवसैनिकांच्या वतीनं मतदारसंघात राबवण्यात आले. मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित राहत कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. कार्यकर्ते जनतेचं मिळणारं प्रेम मला काम करण्याचं बळ देतं अशी भावना मंत्री केसरकर यांनी व्यक्त केली. शुभेच्छा देणाऱ्या कार्यकर्ते जनतेचे त्यांनी ऋण व्यक्त केले. यावेळी उपस्थितांकडून दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा दिल्या. तर सावंतवाडीतून दीपक केसरकर चौथ्यांदा आमदार होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
आनंदाचा कंद हरी, आनंदाचा कंद हरी असे आमुचे दीपक भाई, श्रद्धा सबुरी साई ठाई असे आमुचे दीपक भाई, विधानसभेचे खरे मानकरी लाडके आमचे दीपक भाई, शांत स्वभाव दिलदार वृत्ती असे आमुचे दीपक भाई, कुणी निंदा कुणी वंदा विकासाचा ध्यास हाच दीपक भाईंचा धंदा. आले किती गेले किती, विरोधकांची नेहमीच सरबत्ती, भीती ना कुणाची यांना कारण कामातून उत्तर देती, कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची फौज मोठी दीपक भाई तुमच्या पाठी, महाराष्ट्राचे मंत्री हीच आमची इच्छा, शतायुषी व्हावे याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दीपक भाईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा आज आपण या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केलेला आहे. या चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, शहर असू दे, ग्रामीण असू दे आणि जिल्ह्यामधून आलेले सर्व कार्यकर्ते, दीपकभाईंचे हितचिंतक, या सर्वांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहेत, मतदारसंघामध्ये आहेत, दोडामार्गमध्ये आमचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहेत, वेंगुर्ल्यामध्ये चालू आहे, सावंतवाडीत आणि जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक हितचिंतक दीपकभाईंचा वाढदिवस साजरा करत आहेत. आपण सर्वांच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी आज अनेक उपक्रम आहेत. आता सुद्धा हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळ वाटप आहे. असे संपूर्ण दिवस हा उपक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने तालुक्यातील, जिल्ह्यातली भजन स्पर्धा सुद्धा आयोजित केलेल्या आहेत. हे सर्व मोठ्या प्रमाणात विविध उपक्रम जे प्रेरित आहेत, कार्यकर्त्यांना प्रेरित आहेत, लोकांना प्रेरित आहेत, मतदारांना प्रेरित आहेत, अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतलेला आहे.
आणि आपण अतिशय आनंदामध्ये आज त्यांचा वाढदिवस इथे साजरा केलेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की इतके दिवस जर आपण बघितलं तर दीपकभाई हे तळागाळामध्ये काम करणारे व्यक्ती आहेत. त्यांच्या आम्हाला नेहमी सूचना असतात की तुम्ही फक्त निवडणुकीपुरतं फिरायचं नाही आहे, तर तुम्ही गावागावामध्ये जाऊन, म्हणजे आमच्या सर्व सरपंचांना अशा सूचना आहेत, गावागावामध्ये जाऊन प्रत्येक गावातल्या वाडीवर जाऊन तिथे लोकांची काय दुःख आहेत, तिथे काय तुम्हाला काम करायचं आहे, लोकांना काय हवं आहे ते जाऊन तुम्ही तिथे बघा आणि त्यासाठी ते काम करणं महत्त्वाचं आहे. कारण निवडणुका येतात जातात, आपल्याला आपले माणसं चांगली असणं ही गरजेचं आहे, आपली माणसं चांगली राहिली पाहिजे. आणि दुसरा आज विषय आलाय म्हणून मी इथं सांगते की सध्या आसगाव मायनिंग हे प्रकरण फार मोठं गाजतंय आणि त्याचा अनेक राजकीय लोक गैरफायदा घेत आहेत. ते असं काहीतरी आपल्या दीपकभाईंवरती अशा वेगवेगळ्या प्रकारचे विनाकारण आरोप करतायत. आम्हाला सगळ्यांना माहित आहे की सप्टेंबर महिन्यात निवडणुका येत आहेत आणि हे सगळं निवडणुकीचं राजकारण आहे. आसगाव आणि त्याची दशक्रोशी सगळे आम्ही ओळखून आहोत आणि दीपकभाईंनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे, आम्ही लोकांच्या पाठीशी आहोत. जर लोकांना जो प्रकल्प नको आहे तो मी करणार नाही, जो प्रकल्प लोकांना हवा आहे तोच मी करेन, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी आसगावची सरपंच म्हणून आणि दशक्रोशीची अध्यक्ष आणि पूर्ण सावंतवाडी जिल्ह्याची जी सरपंचांची संघटना आहे ज्याच्यात आम्ही त्रेसष्ट सरपंच आहोत आणि तेहतीस महिला सरपंच आहोत, म्हणजे आमची महिलांची आघाडी आहे आणि त्या सर्वांच्या दृष्टी आणि आमचे या सगळ्यांच्या दृष्टीने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की दीपकभाईंचं काम हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांनी आम्हाला मायनिंगच्या विरोधामध्ये जी समिती काम करते त्यांना आम्ही त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल कुठलाही गैरसमज नसावा. आणि दीपकभाईंचा आज मी परमेश्वराकडे, साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते की त्यांना परमेश्वराने अखंड आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं चांगलं.
आणि पुन्हा त्यांनी अशीच आमच्या पूर्ण भागाचा विकास करण्याची संधी त्यांना परत परत परमेश्वराने देवो.
यावेळी गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करण्यात आली. तसेच समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देव्या सूर्याजी, सुधीर पराडकर, बाबल आल्मेडा, राजन निबरे, ओंकार पराडकर, तुषार विचारे, संजय पेडणेकर, रवी जाधव, दिलीप राऊळ, मारुती निरवडेकर, अर्जुन पेडणेकर यांचा वृक्ष देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत, महिला शहर प्रमुख भारती मोरे, माजी नगराध्यक्ष अनारुजीन लोबो, सुरेंद्र बांदेकर, दीपाली सावंत, शुभांगी सुकी, गुणाजी गावडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.